आता तर त्याला चार माणसं लागतात ई केवायसी, बरोबर आहे.
करायचं नाही असं पूर्ण एकदा फिरून झालं ना तर यांना पण घेऊ, कोण कोण आहे ते पाहावं लागेल.
चार माणसाचं जे मास्टर आपण नावं दिले त्या व्यक्तींना घेऊन येण्याची जबाबदारी त्याची आहे, त्या व्यक्तीची, किंवा आपण मास्टरला एवढे तीन मा- माणसं दिले, चार माणसं दिले, ते चार माणसं बोलून आणा, त्याची ई केवायसी करा.
हम्म. बस आता स्थिर राहू दे.
ई केवायसीला फक्त एकदम कमी वेळ लागतो, अर्धा मिनिटं पण वेळ लागत.
अर्धा मिनिट सुद्धा नाही लागत तिथे.
फक्त त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप आहे रोजगार सेवकांच्या, ते डोळे दोन वेळा असं हे झालं, पिंचिंग झालं की ते ई केवायसी लगेच होऊन जातं त्याचं. पण ते सुद्धा कोणी आणत नाही. जवळपास आपले चारशे अडुसष्ट होते आणि अजून बी दोनशे दोन राहिले ई केवायसी करायचे मजूर.
घरी गेलो तर घरी पण उपलब्ध नाही.
साहेब, ते राजवाडीच टाकीचं पाणी आहे ना, ओव्हरफ्लो झालं का त्या रस्त्याना पूर्ण इडून तिडून पूर्ण चालताच नाही.
हा, ते चालू बंद करायचं शेजारीच कोणतरी आहे ना वाटतं ते हे करणार, काम संपलं.
ते आहे कुणी नसला का, जागेवर माणूस नसला का, ओव्हरफ्लो झालं तर ते पूर्ण त्या रस्त्याना खाली ती त्या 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 रस्त्याने त्या रस्त्याने
हा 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 गोविंद, त्याला काय करता येईल गोविंद? बर.
कंटिन्यू चालू राहतं. आणि तिथेही थोडा त्या खोल्याचा प्रॉब्लेम आहे का, सगळे लोक त्या रस्त्यावर सगळे सगळंच पाणी सगळंच त्या रस्त्यावर सोडायला लागले.
हम्म. बर.
तर ते पहा बा तेवढं त्यांच्यावाला काय असेल.
तुमच्या रस्ता रस्त्याचा रस्ता बंद होतो.
हा, ते रस्ता कंटिन्यू मध्ये चोवीस तास तो वल्लाच.
रस्ता आहे त्यांना तिथून रस्त्याला
आईनी आईनी येणार ठराव घेत आहे का?
हा, बोला बोला.
हम्म? अ, दोन तीन विषय ना आपल्या गावासाठी खूप महत्वाचे. रस्ता, वीज, पाणी आणि आरोग्य, शिक्षण या गोष्टी ना ग्रामपंचायतीने आपल्याला दिलेल्या दिल्या पाहिजे. आपण कर भरतो तर ह्या कर आपण आपल्या घरात वैयक्तिक काही मागत नाही का आमचं गोड तेल संपलंय का शेंगदाणे संपले आम्हाला द्या. आपण काय मागतोय? रस्ता व्यवस्थित पाहिजे आम्हाला, आम्हाला विजेची सोय पाहिजे, त्याच्यानंतर आरोग्यविषयक ज्या सुविधा असतील यांनी ना ते सुमोटो केल्या पाहिजे त्या गोष्टी. सरपंच असतील, ग्रामसेवक असतील आणि सगळे सदस्य असतील, याच्यासाठीच आपण यांना निवडून देतो. यांनी या सगळ्या गोष्टी स्वतः लक्ष देऊन केल्या पाहिजे. आता अं, संतवनामध्ये आता आताच विषय आला, लाईटी नाही किती दिवसात सांगतोय साहेब. संतवनात त्याच्या त्या रस्त्यावरती पूर्ण अंधार असतो, बाजूनी स्ट्रीट लाईट पाहिजे, लाईटा पाहिजे. आमच्या महिला भगिनी तिथं फिरायला जाता रात्री, तिथं लाईट नसतो. हा विषय लिहून घ्या. विषयच लिहू नका तर लाईट टाका तिथं जागेवरती. हे रस्ते पण झाले, इथं लाईटा नाहीये. त्यानंतर आहे ना, मी तुम्हाला सांगितलं होतं रस्त्यावरती पाणी सोडणं हा सगळ्यात आहे ना लिहा ते.
हा, मी ते टाकीचं मांडलं तिकडचा डायरेक्ट आहे ना त्या नळीमध्ये घालून ते ओव्हरफ्लोचं पाणी काय अडचण
रस्त्यावरती जो पाणी सोडेल, घरातलं पाणी, ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरती सोडून दिलं जातं आणि सगळी अस्वच्छता होते, डास होता, घाण होत्या. एक वेळेस वॉर्निंग दिली, आता आता फाईन लावायचं डायरेक्ट शंभर हजार रुपये फाईन करा. रस्त्यावरती मला पाणी नाही पाहिजे. कोणी पण असो, मी जरी असलो ना, मला डायरेक्ट पावती द्यायची घरपोच आणून, आणि नाही दिली ना कारवाई करायची. ते काय काय कारवाई करायची तुमच्याकडे कलम आहे, ते लावून टाकायची. हा
काय हरकत नाही तसं.
आणि घरं बांधता लोक, घरं बांधा तुम्ही पन्नास लाखाचे बांधा, कोटीचे बांधा, पण आपल्या हद्दीत बांधा, त्याची पायरी रस्त्यावर काढू नका.
हा पद्धत
लिहा ते त्यांच्या पायऱ्या रस्त्यावर आल्या डायरेक्ट जेसीबी लावून काढा ते. आणि लई त्याला दिवस लाग लागता कामा नाही, हे लगेच त्वरित हे काम त्वरित झाले पाहिजे.
नाही, ते का काळाची गरज आहे आपण म्हणतोय ते अतिक्रमण करणं
पन्नास लाखाचे कोटीचे घरं बांधता ती पायरी रस्त्यावर, अहो यायला जायला फोर व्हीलर जात नाही ना रस्त्यांनी, एवढं अवघड परिस्थिती करून ठेवली गावाची. आणि तुम्हाला म्हणतो तुमच्याकडं हातात सत्ता आहे, पॉवर आहे, तुम्ही त्याचा वापर करा, तर तुम्ही आम्हाला पुढं करताय. सतरा वेळेस आम्हाला येऊन तुम्हाला सांगावं लागतं. आणि विषय काय झाला, निवडणुकीच्या तोंडावरती ना येऊन लोकप्रतिनिधी आपल्याला आश्वासनं देता, आश्वासनांची गाजरं देता फक्त, आणि पाच वर्ष आहे ना पडून राहते शांतपणे. या गोष्टी कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. ही निवडणूक कोणतीही असो, ग्रामपंचायतीची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषदेची असो, आमदारकी असो, नाही तर खासदारकी असो, या लोकांनी आश्वासनं दिली ना कामच केले पाहिजे. नुसतं आश्वास आश्वासनांचे गाजरं नाही दिले पाहिजे. पोकळ आश्वासनं देता कामा नाही. आज तुम्हाला सांगतो, आमदार खासदार आता आहे सध्या पदावरती, यांनी जे जे आश्वासनं दिले त्याची पूर्तता व्हावी, नाही याला गावबंदीचा ठराव घ्या, लोकप्रतिनिधींना गावबंदीचा ठराव घ्या लवकर, आमची मागणी ती.
नाही नाही तसं करता येत नाही. गावबंदी कशी करता येते?
का बरं याचा फक्त निवडणुकीच्या तोंडावरती आम्हाला आश्वासन देता, आम्ही हे करतो आम्ही ते करतो, नंतर त्याच्या नावाने बॉम्ब बोन राहते सध्या सगळी जनतेला.
ते शासनाच्या अंदर.
काही नुसतं मूर्खात मूर्ख येड्यात काढलं काय जनतेला तुम्ही?
मला जायचंय, मी चालले.
बरं.
कायद्यात आहे ना, कायद्यात असेल तर तुम्ही तो ठराव घ्या, घ्या लगेच घ्या.
बरं, काय
तुम्ही बघा ते लोकप्रतिनिधी आमदार आमदार खासदार लिहा, आमदार आणि खासदार यांना गावबंदी ठराव घ्या. आणि दुसरा विषय महत्वाचा, ग्रामविकास समिती आपल्याला गावात स्थापन करायची. ग्रामविकास समितीचं काम काय असणार आहे माहिती का? नॉन करप्टेड म्हणजे भ्रष्टाचारी नसलेले लोक या ग्राम ग्रामविकास समितीमध्ये असतील.
हॅलो,
गावातील कुठलंही काम आलं,
हा येऊ राहिलो मी. ये गा
दोन मिनिटं थांबा ना, हो थांबा दोन मिनिटं.
महत्वाचं.
सांग.
ग्रामविकास समिती स्थापन करायची आहे गावामध्ये. ग्रामविकास समितीचं काम काय असणार आहे का, गावामध्ये कुठलंही काम येऊ द्या, ग्रामपंचायत लेवलचा असू द्या, पंचायत समितीच्या लेवलचा असू द्या, जिल्हा परिषदेचा असू द्या, सार्वजनिक बांधकाम विभागाचा असू द्या, आमदारकीचा असू द्या किंवा खासदारकीचा असू द्या, ग्रामविकास समितीसोबत चर्चा करूनच ते काम गावात करायचंय. झालं का? या ग्रामपंचायती समोरचा रस्ता पहा, हा रस्ता आहे पंधरा लाखाचा रस्ता आहे, चारशे मीटरचा रस्ता आहे फक्त. काय काय क्वालिटी त्या रस्त्याला? भ्रष्टाचाराचे आरोप केले तर आमच्या गुन्हे दाखल करतात. कोणता उलटा कायदा? तर तुम्हाला कोणतेही काम करायचे असतील ना, आमच्याशी संवाद साधायचा. हे गाव आमचं आहे, एकशे पन्नास कोटी जनतेचं सामान्य माणसाचं गाव आहे, तर आम्हाला विचारल्याशिवाय कोणत्याही कामाला सुरुवात करायची नाही. आता झालं काय, स्मशानभूमीमध्ये यांनी ना स्मशानभूमी बांधून ठेवली.
ऑलरेडी स्मशानभूमी आपल्याकडे आहे, परत स्मशानभूमी बांधायची गरज नव्हती. तिथं दोन श शववाहिन्या तिथं बांधून ठेवल्या, शवदाहिन्या का शववाहिन्या म्हणजे त्या दोन बांधून ठेवल्या. त्यांना म्हटलं तिथं गरज काय होती साहेब, तिथं आहे ना आमच्या माता भगिनी, आपल्या गावात पद्धत काय आहे, पुरुष आणि महिला दोघंही पण आहे ना अंत्यविधीच्या कार्यक्रमाला जात्या. तर पुरुष बसतात त्या निवारा शेडमध्ये, बाया उन्हांमध्ये बसेल राहत्या बाया.
बस त्या बरोबर त्यांच्यासाठी शेड तिकडे हो.
हा, तिथं गरज काय होती बरं? निवारा शेडची गरज होती, त्यांनी ती स्मशानभूमी बांधून ठेवली. दररोज माणसं मरू राहिली का, दादा मरू राहिले का?
बरोबर आहे.
हे असे गाढवाचे काम आहे ना, हे बंद झाले पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
करा ग्रामविकास समिती स्थापन करा.
तिथं काही पायरायचं असं काही ते काही करता येईल का नाही म्हणलं हो.
नाही अ
काल एक आहे ना, एक पंचायत समितीकडनं गुगल शीट आली होती
पीडब्ल्यू डी काम चालू आहे ते ग्रामपंचायत शंभर त्यात.
हा.
की स्मशानभूमीबाबत अं, स्मशानभूमी आहे नाही आणि पुन्हा पुढं काय आवश्यकता आहे, तर ते मी महिलांसाठी निवारा सभागृह असं म्हटलेलं आहे तिथं.
म्हटलेलं नाही. आता आता काय केलंय मी तुम्हाला सांगतो, ऐका.
आणि काल नाही नाही कालच आली होती गुगल शीट टाकली.
नाही नाही, गुगल शीट ते राहू द्या बाजूला. तो कॉन्ट्रॅक्टर मी त्याला ते काम थांबवलंय, ते अडवून धरलंय.
नाही ते हा ते काम वेगळं आहे तिथं आपलं हे.
हा, त्याला त्याला सांगितलं हे चुकीचं काम होतंय, आम्हाला नाही गरज, ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टी का द्या आम्हाला. त्या तर तिथं आहे ना त्या- त्याचं काम अडवू नये. तो नवयुवक असेल किंवा उद्योजक असेल, आला असेल तो कॉन्टॅक्ट लाईन मध्ये, तर त्याचं नुक नुकसान व्हायला आपण तिथे ना निवारा शेडच करतोय. ते ते कॅन्सल केलंय आपण, ते काय काय बांधून राहिले शवदाहिन्या दोन, ते कॅन्सल केलंय आपण.
पण ते खेटून लय खेटून होईल ना ते मशीन.
ते खेटून होईल मग करता काय आता? त्यांनी ते बांधून ठेवलंय डॉलरा, ते पैसे अडकले, पैसा आपला खर्च होतो ना.
हा ना, नाही लय चुकीच्या ठिकाणी झालं.
यांनी आपल्याला विचारून कामं करायचे ना.
लय लय चुकीच्या ठिकाणी झालं ते आता. आणि एवढं खेटून निवारायचं म्हणजे बसणार नाही जाणार, कारण वारं सुटलं तर पुन्हा नंतर त्याची आई लागणारच.
कामाचं काय होतं माहिती का, काम अशा हवेतून कुठून तरी
खेटून झालं.
आणि त्याला विचारलं पाहिजे होतं ना काम करताना, मी
येतात, काम काम चालू होऊन जात्या.
नाही नाही, ते बरोबर पॉईंट बरोबर आहे.
काम करू राहिलो. तो आला मला नसतो सुरुवात केली त्यानं कामाला.
असं
त्यांनी ग्रामपंचायतीला पण विचार केला
विचारलं पाहिजे.
नाही विचारलं तर मग राहू द्या ना,
ग्रामपंचायत
पंचायतीला विचार.
मग गुतू द्या ना मग काय अडचण आहे?
होतो द्या, पण ते अडून पडलंय तिथं.
मग म्हणलं तर
तिथं आता काहीतरी उभारलं तर आता झालं एवढं काम, आपण उकरून तर नाही टाकणार ना ते जेसीबी लावून. आता त्याचा पण नुकसान होईल त्याच्यामध्ये सगळा वेळ. आता इथून पुढचं बघा, आता हे बाय एक काम चुकलं ना ते जाऊ द्या, इथून पुढच्या गोष्टी बघा, काय काम करायची ना आम्हाला विचारा.
हो
तुमचे डोकं चालती नाही ना, तुम्ही गाढव गाढवासारखी कामं करून ठेविता ना, तर या गोष्टी तुम्ही आज सर्वप्रथम आम्हाला विचारा, नंतर कामाला सुरुवात करा.
बरोबर आहे, थोडं प्लॅनिंग ना.
आम्ही नॉन करप्टेड आहे, आम्ही पैशाची आम्हाला लालसा नसलेली, आम्ही एक रुपया आम्ही खाती नाही तुमच्याकडून.
आराखडा हा बनवल्याच्या नंतर पुढच्या वर आर्थिक वर्षामध्ये कुठली कामं करायचे हे ग्रामसभा ठरवत असते. आता हे आराखडा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येईलच मग समजा बनवण्यासाठी, म्हणजे पंधरा तागाचा आरा आराखडा परिपूर्ण व्यवस्थित शासन निर्णयाप्रमाणे होईल व्यवस्थित, आणि त्याप्रमाणेच मग नंतर कामं पुढे चालू राहतील. हा विषय आहे.
हे जे का हे जे हे जे स्मशानभूमीचं काम आलं,
फक्त हे स्मशानभूमी आपल्या आराखड्यातलं नव्हतं, ते प्रस्तावित काम असेल कुठलं तरी, मग दोन तीन वर्षापूर्वीच
हा
कुठे मग पंचायतीला माहितीच नाही का हो?
असेल ते. नाही, त्यांनी ते काम
नाही नाही, पीडब्ल्यू डीच आहे.
नाही.
चालू केलेलं माहित नव्हतं.
आमदार निधीतलं काम आहे.
आमदार निधीतलं काम आहे ते.
हा.
हे ना हे सगळं गौड बंगाल्या, हे आपल्याला काही माहितीच नाही राहत.
नाही, जी गरज आहे त्याची घ्या ना मग.
ते वाऱ्यावर सगळे कामं होत्या यांच्या, बाबाजीचे आले मानव कोणाचे काही चाले ना, अशा प्रकारचा गोंगळा कारभार यांचा चालतो. तर ग्रामविकास समितीचं कामच ते राहणार आहे. कुठलंही काम करा, एक वीट जरी लावायची ना ग्रामविकास समिती लोकांना लोकांना माहिती पाहिजे.
हो माहिती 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 होईल, माहिती होईल ना, बरोबर.
हा, तुम्ही त्याच्यात सिमेंट किती टाकणार, त्याच्यातली वाळू किती खाणार, त्याच्यात डांबर खाणार का, हे सगळं आम्हाला सांगायचं आणि खायचं.
बरोबर काम
असा विषय राहणार तो ग्राम ग्रामविकास समितीचा.
बरोबर.
आणि ई व्ही एम बंदीचा ठराव ते म्हणतात ते करता येणार नाही, हे नाही होतं. E V M E V M लिहा.
E M का?
ई व्ही एम बंदी आता निवडणुका होतील आपल्याकडं, पंचायत समिती होईल, जिल्हा परिषद होईल, आमदारकी आपलं हे अं, ग्रामपंचायत होईल, या निवडणुका होतील. तर याच्यामध्ये ना ई व्ही एम बंदी पाहिजे आम्हाला.
ठराव पाठवून द्यायला काय अडचण नाही, ते करून टाका.
अडचण नाही मा हा आमचे जे ठराव आले, ठरावाची प्रोसिजर तुम्ही आमचे ठराव घ्यायचे, ते वरती चालेल का नाही चालेल ते आम्हाला माहीत नाही, तुम्ही वर ठराव पा- पाठवायचे.
ते शासनाचा निर्णय. आपल्याला इथं फक्त आपली प्रोसिजर ठरवायची, बस जाऊ द्या, संपला विषय.
अशा पद्धतीने हे ना दोन तीन विषय नाही खूप महत्त्वाचे असल्यामुळं याची ना शासनाने आणि प्रशासनाने आमच्या या विषयांची दखल घेऊन त्वरित ना या गोष्टींची अंमलबजावणी करावी.
बस तुम्ही
फक्त माझं गाव आहे, धार्मिक गाव आहे, माझं नाव ल- आमचे नाव आमचं नाव नाही मोठं आहे, पूर्ण जगात गा नाव गाजतं आमचं. पण आमच्या गावात जर आले तुम्ही, बुडाखालचा आमचा आमदार बघितलं तर कामं काही नाही, कामं शून्य.
हॅलो, बोला ना.
कामं त्वरित झाली पाहिजे एवढं सांगतो आणि थांबतो.
अहो, मला पाठवायची, तुम्ही आमच्या पुढे उडी हाणत्या बुवा.
जय.
पाठवायची मला तुम्ही परस्पर त्यांना पाठवा.
व्हॉट्सअप काय
हा, सर्वांचा विषय झाले. धन्यवाद आपण सगळ्यांचे. आपण आला.
लगेच आता लगेच.